शिवगणेश ग्रुपच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते.
दरवर्षीप्रमाणे यंदाही नीलमनगर येथील शिवगणेश ग्रुपमार्फत अठरा आणि एकोणीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहानं तसंच विविध सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक उपक्रम राबवून मंडळाचे संस्थापक सचिन गंधोरे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुल गंधोरे आणि जयराम सिंचू यांच्या नेतृत्वाखाली शिवजन्मोत्सव मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. यावेळी कर्नाटकातील प्रसिद्ध सांस्कृतिक ढोल पथकाकडून बहारदार ढोल वाजवून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर मूर्तीची प्राण प्रतिष्ठा M I D C police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे, दत्तप्रशालेचे मुख्याध्यापक राहुल गायकवाड, धर्मण्णा सादुल तसंच इतर मुख्याध्यापक, शिक्षक यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. दरम्यान एकोणीस फेब्रुवारी रोजी अकरा ते एक दरम्यान प्रभागातील साडेतीनशे महिलांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. यावेळी सर्व माता भगिनींचा फेटा बांधून व कुंभमेळ्यातून आणलेल्या त्रिवेणी संगमाचं जल वाटप करून सर्व माता भगिनींचा सन्मान करण्यात आला. पाळणा कार्यक्रमानंतर उपस्थित माता भगिनींच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांची महाआरती करून साडेचारशे नागरिकांना शिवभोजन देण्यात आलं. यावेळी पोलीस उपायुक्त राजन माने, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या अस्मिता गायकवाड, शिवसेना नेते पुरुषोत्तम बर्डे, अजय दासरी, रविकांत कोळेकर, शरणराज केंगणाळकर, शशिकांत बिराजदार, संतोष म्हणता आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी प्रभागातील महिला, नागरिक, शिवप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.